मुलांनो, आज मी तुम्हाला संत गोरा कुंभार यांची गोष्ट सांगणार आहे बरं का. संत गोरा कुंभार हे वारकरी संप्रदायातील एक महत्त्वाचे संत मानले जातात. संत नामदेव, संत ज्ञानेश्वर यांच्याशी समकालीन असणारे हे संत होते बरं का. मराठवाड्यामध्ये तेरढोकी गावामध्ये संत गोरोबा यांचा जन्म झाला. घरी अतिशय धार्मिक असे वातावरण होते. अतिशय सदाचारी वृत्ती असलेले आणि कष्टाळू असे त्यांचे घराणे होते. ते काबाड कष्ट करून कुंभार काम करत असत आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असत. संत गोरा कुंभार यांच्या पत्नीचे नाव होते संताई. दोघंही पती पत्नी अतिशय सदाचारी आणि सच्छील वृत्तीसाठी गावामध्ये प्रसिद्ध होते. ते अतिशय दयाळू स्वभावाचे होते. संत गोरा कुंभार यांच्या चेहऱ्यावर विद्वत्तेचे तेज होते. त्यामुळे त्या समकालीन सगळे संत त्यांना अतिशय वंदनीय मानत असत आणि त्यांना आदराने प्रेमाने काका असे संबोधत असत. त्यामुळे संत गोरा कुंभार यांचे नाव गोरोबा काका असे पडले होते बरं का. आपला प्रपंच सांभाळून त्यांनी संतत्वही सांभाळले होते आणि भागवत धर्माचा प्रसार ते करत होते. अतिशय निस्सीम भक्ती विठ्ठलाची ते करत असत बरं का. सतत त्यांच्या तोंडामध्ये पांडुरंग पांडुरंग असं नामस्मरण चालू असे. पांडुरंगाच्या नामस्मरणात ते दिवस रात्र मग्न असत. एके दिवशी ते पांडुरंगाचे नामस्मरण करत होते आणि ते करत असताना मडकी करण्यासाठी लागणारी माती त्यामध्ये पाणी घालून ते तुडवत होते. मडकी तयार करण्यासाठी माती अशी तुडवून अतिशय मऊ करावी लागते, तेव्हाच ते मडकं बनतं बरं का मुलांनो. तर त्यांनी एक आळं केलं होतं आणि त्या आळ्यामध्ये काळी माती घेऊन थोडं थोडं पाणी घालून ते तो चिखल तुडवत होते आणि तोंडाने सतत नामस्मरणही करत होते, पांडुरंग पांडुरंग. सकाळ झाली होती. त्यांची पत्नी पा पाणी आणण्यासाठी नदीवर निघाली होती. संताईने त्यांना सांगितले, अव मी जरा पाणी आणाया नदीवर जातीया, बाळाकडे लक्ष द्या. एवढे सांगून संताई नदीकडे निघून गेली. इकडे गोरोबा चिखल तुडवत असताना पांडुरंगाचं नामस्मरण करत होते आणि त्यांची अगदी समाधी लागलेली होती. बाळ इकडे तिकडे खेळत असताना हळूहळू हळू त्या चिखलाजवळ आले आणि त्या चिखलात ते कधी एकदा त्या आळ्यामध्ये पडले हे काही गोरोबांना कळलं नाही आणि त्या चिखलामध्ये ते बाळ तुडविले गेले. असे तुडवले जात असताना ते रडू लागले, आकांत करू लागले, परंतु त्या बाळाचे रडणे काही गोरोबांना ऐकू गेले नाही. ते आपले पांडुरंग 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 असे नामस्मरण करत राहिले. इकडे थोड्याच वेळात गोरोबांची पत्नी संताई नदीवरून परत आली आणि पाहते तर काय, तिला आपला मुलगा कुठेही दिसेना. आणि तेवढ्यात तिचे लक्ष तिचे चि चिखलाकडे गेले आणि तिने जोरात हंबरडाच फोडला. रक्त मांस मिश्रित लाल झालेला तो चिखल पाहून तिला सारे काही उमगले. तिने जोरात आक्रोश केला, अहो आपलं बाळ! हे ऐकून संत गोरोबांची समाधी भंग पावली. त्यांनी डोळे उघडले आणि तात्काळ त्यांच्या लक्षामध्ये सगळा प्रकार आला. ते मटकन खालीच बसले आणि जोर जोरात रडू लागले. विठ्ठला विठ्ठला, काय केलेस रे हे, असा करून ते अगदी आकांत करू लागले. संताई अतिशय संतापली होती, परंतु तिचे दुःख कमी करावे, तिला तिच्या दुःखाचा भार थोडा हलका करावा म्हणून संत गोरोबा तिच्याजवळ जाऊ लागले. परंतु संताई जोरात किंचाळली, नको तो तुमचा विठ्ठल आणि नको ती तुमची भक्ती, जळो मेला विठ्ठल. अव आपलं बाळ ज्याने घेतलं त्याची भक्ती करता, हात नका लावू माझ्या अंगाला, असे तिने जोरात सांगितल्याबरोबर गोरोबा दोन पावलं मागे सरकले आणि अतिशय दुःखावेगाने रडू लागले. असाच त्यांचा संसार दुःखामध्ये चालू होता. संताई अतिशय दुःखी होती. आपल्या पुत्राच्या विरहाच्या दुःखामध्ये खरं म्हणजे दोघेही होरपळतच होते. गोरोबा संताईच्या हातचे तिने स्वयंपाक केलेले अन्नही खाईनासे झाले. त्यांनी जणू संताईशी अबोलाच धरला. गोरोबांचे हे मौन, त्यांचं दुःख हे संताईला बघवेना. ती अतिशय दुःखी झाली आणि तिला अन्न पाणी गोड वाटेना, संसारात तिचे मन रमेना. आता आपला वंश तरी कसा वाढणार ह्या विचाराने ती त्रस्त झाली आणि तिने आपल्या वडिलांशी बोलणी करून आपली बहीण रामी हिचा विवाह गोरोबांशी करावा असे सुचविले बरं का. विठ्ठलाचीच तशी इच्छा असेल असे समजून गोरोबांनी रामीशी विवाह करण्यास कसा बसा होकार दिला. पाठवणी करताना वडील दुःखाने म्हणाले, जसे संताईस नांदवता तसेच हीच नांदवावे, दोघी दुजाभाव करू नये. आणि गोरोबांनी अगदी तसेच केले. ते दोघींच्याही हातचे रांधलेले अन्न खाईनात, दोघींशीही बोलेनात. ते आपले दिवस रात्र नामस्मरण करत असत. विठ्ठल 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 म्हणून आपले कुंभार काम करत असत. रात्रीसुद्धा त्यांचे नामस्मरण चालू असे. एके दिवशी रामी आणि संताई दोघीही त्यांच्या जवळ जाऊन झोपल्या होत्या. रात्री नामस्मरण चालू असताना विठ्ठल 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 असे म्हणत असताना संत गोरा कुंभार यांनी आपले दोन्ही हात उंचावले आणि पांडुरंगाशी आलिंगन घेण्यासाठी ते स्वप्नामध्ये जाऊ लागले. परंतु चुकून दोन्ही पत्नींना त्यांचा स्पर्श झाला. त्याचा पश्चाताप होऊन संत गोरा कुंभार यांनी आपले हात त्याच रात्री मनगटापासून कापून टाकले. आणि आता त्यांचा संसाराचा गाडा काही चालेना. घरातील अन्नधान्य संपू लागले. कुंभारकाम करता येईना, मडकी बनवता येईना आणि कुंभाराचे हे चाक काही चालेना. व्यवसायाचे गाडे अडले. असे करता करता अतिशय वाईट अशी परिस्थिती त्या कुटुंबावर आली बरं का. परंतु तेवढ्यात एक अतिशय उमदे असे पती पत्नी त्यांच्या झोपडीजवळ येऊन उभे राहिले आणि त्यांना काम मागू लागले. आणि कामाच्या ब बदल्यात आम्ही आम्हाला थोडं इथे अन्न मिळालं आणि आसरा मिळाला तरी चालेल असे त्यांनी विनंती केली. तिथे विठ्ठल नावाचा तो युवक आणि त्याची पत्नी राबू लागले, गाडगी मडकी बनवू लागले आणि पुन्हा त्या गोरोबांच्या व्यवसायाला बहर आला. पुन्हा त्यांचं संसाराचं चाक सुरळीतपणे चालू झालं. थोड्याच दिवसात आषाढीची वारी होणार होती. संत गोरोबांनी ठरवलं की पंढरपूरच्या वारीला आपण जावं. जाताना वाटेमध्ये त्यांना संत नामदेव यांचं कीर्तन चालू असलेलं दिसलं. त्या कीर्तनामध्ये ते अतिशय रममाण झाले. कीर्तन ऐकता ऐकता ते गजर करू लागले. जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल असे म्हणू लागले आणि जोरजोरात आपल्या हातांनी टाळ्या वाजवू लागले. सगळे वारकरी विठ्ठलाच्या नामभक्तीमध्ये अतिशय रममाण झाले होते. आपल्या थोट्या हातांनी टाळ्या वाजवत असताना संत गोरोबा यांना समजलेही नाही आणि एखाद्या झा रोपाला झाडाला पालवी फुटावी तसे त्यांच्या दोन्ही मनगटांना हळूहळू बोटं फुटली आणि त्यांचे हात पूर्ववत झाले. ते बघून गोरोबांना अतिशय आनंद झाला. ते धावत पळतच पंढरपूरकडे निघाले. त्यांना समजले मनोमन की ही विठ्ठलाचीच कृपा आहे. विठ्ठलाच्या पुढे जाऊन त्यांनी अक्षरशः लोटांगण घातले आणि विठ्ठलाकडे त्यांनी पाहिले आणि आश्चर्याने ते अतिशय चकित झाले, कारण विठ्ठल आणि रखुमाई यांच्या जागी त्याला साक्षात आपल्या घरी काम करायला आलेले ते जोडपे युवक त्यांना आठवले. आपला हा विठ्ठल, आपल्या घरी राबणारा हा विठ्ठलच समोर आहे हे त्यांनी जाणले आणि साक्षात विठ्ठल आणि रखुमाई माझ्यासाठी धावून आले हे बघून त्यांच्या डोळ्यांना अश्रूंची धारा लागली. ते जोरात रडू लागले आणि विठ्ठला विठ्ठला असा नामघोष करू लागले. पत्नी संताई त्यांच्या मागून पळत आली आणि तिनेही आपल्या पतीचे पूर्ववत झालेले हात पाहून विठ्ठलाला अतिशय प्रेमभराने नमस्कार केला, लोटांगण घातले, त्याच्या चरणावर डोकं ठेवलं आणि त्याचे आभारही मानले. मी तुला नावे ठेवली होती, परंतु तूच माझे सौभाग्य मला परत दिले आहेस, असे म्हणून तिने विठ्ठल आणि रखुमाई दोघांनाही नमस्कार केला. आणि थो त्याच वेळी त्यांचे बाळ त्या दोघांकडे धावत येताना त्यांनी पाहिले. ही सगळी पांडुरंगाची कृपा होती. पांडुरंगाची भक्ती त्यांनी केली आणि त्याचे फळ त्यांना मिळाले होते. साऱ्या संतांनी सुद्धा हे दृश्य याची देही याची डोळा पाहिले आणि संत गोरोबा हे धन्य झाले. अशी ही धन्य अशी भक्ती, भक्तासाठी धावून येणारा तो विठ्ठलही धन्य आणि विठ्ठलाची अशी निस्सीम भक्ती करणारा हा भक्तही धन्य. छान आहे ना गोष्ट मुलांनो? आवडली का तुम्हाला? ठेवाल ना लक्षात?